शहापूर महोत्सवामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक स्टॉल असा आहे की जो आपलं लक्ष वेधून घेतो. या ठिकाणी आसनगाव येथील परब परिवार, हा परिवार चव मालवणची हा एक स्टॉल या ठिकाणी लक्ष वेधून घेतो. आपण या ठिकाणी पाहू शकतात चिकन थाळी, स्पेशल मालवणी थाळी, सुरमई थाळी, पापलेट थाळी, बांगडा थाळी, कोळंबी रवा आणि चिकन फ्राय, कोळंबी थाळी अशा प्रकारच्या अनेक थाळ्या, मालवणी पदार्थ या ठिकाणी चविष्ट आपल्याला घमघमाट देखील या ठिकाणी सुटलेला दिसतोय. खाद्यपदार्थाची चव ही त्याच्या सुवासावरून ओळखली जाते आणि तो या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आपल्यासोबत परब फॅमिली आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं या ठिकाणी खाद्यपदार्थाचं नियोजन केलं जातं, त्याचा भाव काय आहे आणि कशा प्रकारे हा स्टॉल हे चालवतात. नमस्कार.
नमस्कार.
हा, आपलं नाव सर्वप्रथम मला.
माझं नाव आहे साक्षी सचिन शिंदे. मी परब आहे यांची बहीण आहे, सतीश परब यांची बहीण आहे. आम्ही सर्वप्रथम तर तुमचे आभारी आहोत की आम्हाला हा तुम्ही चान्स दिला म्हणून शहापूर महोत्सवमध्ये आमचा स्टॉल लावायला, कारण आमचं हे पहिलंच वर्ष आहे आणि आम्हाला इतका छान प्रतिसाद मिळाला आहे की आम्ही सांगू शकत नाही, कारण की प्रोग्राम चालू व्हायच्यापासनं ते प्रोग्राम संपेपर्यंत थांबायला वेळच नाही होता आम्हाला. आमचे पदार्थ अर्ध्यापेक्षा जास्त संपलेले आहेत.
ओळख करून द्यायची तर आम्ही आहोत कोकणातनं. कोकण म्हणजे मालवणमधनं. मालवणच्या गोष्टी म्हणजे मालवण म्हटलं की समुद्र, समुद्र किनारी किनारी भेटणारे मासे, माशां म्हणजे कोकणात मासे खूप छान भेटतात. सो आम्ही शहापूरकरांकरता मासे घेऊन आलोय आणि त्याची चव प्रत्येकाने येऊन चव टेस्ट करावी, इतकी छान आहे. आम्ही प्रथमच हे चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिलं कोकणी चिकन थाळी खाऊन बघा. ती गावठी चिकन थाळी आहे. तुम्हाला सुरमई थाळी मिळेल, पॉपलेट थाळी मिळेल, बांगडा थाळी मिळेल, प्रॉन्स फ्राय आहेत, त्याच्याबरोबर आम्ही चिकन फ्राय पण ठेवलेला आहे. आणि कोकणाचे स्पेशल जसे उकडीचे मोदक आहेत, आंबोळ्या आहेत, तांदळाचे घावण आहेत, हेही पदार्थ आम्ही ठेवलेले आहेत. सोलकढी, सोलकढी महाराष्ट्रातच प्रसिद्ध आहे आणि तुम्ही एकदा टेस्ट करून बघावीत असं माझं हे आहे की एकदा तुम्ही टेस्ट करावी. Thank you.
या ठिकाणी एका परिवाराकडूनच आपण केलं जातं, परब फॅमिलीकडून. हे कुटुंब कुठे राहतं आणि कशा प्रकारे आपण एकत्र राहून हा व्यवसाय करतो?
तसं बघायला गेलं तर आम्ही जॉईंट फॅमिलीच आहे, एकत्र कुटुंबातच राहतो. माझे 3 भाऊ आहेत, 3 वहिन्या आहेत आणि त्यांची 2-2 मुलं आहेत. हे पूर्वीपासनं माझ्या आई बाबांपासून आम्ही सगळे एकत्रच राहतो. एकत्र राहून आम्ही सगळे व्यवसाय करतो आणि इथे येऊन आम्हाला छान वाटत आहे.
हे जर खायचं झालं तर एक फक्त महोत्सवापुरतं असतं की एरवी कधी आपलं स्टॉल कुठे का किंवा दुकान किंवा असं काही आहे का, हॉटेल वगैरे असं?
आम्ही तुम्हाला ऑर्डर प्रमाणे देऊ शकतो. तुम्ही जसं तुमची ऑर्डर असेल, तुम्ही जशी मागणी ठेवणार तसं आम्ही तुम्हाला देऊ.
हे कुठे मिळेल मागणी?
आमचं आसनगाव, आम्ही नंबर्स दिले, त्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला जेव्हा कधी हवं असेल तेव्हा रेडी मिळेल तुम्हाला.
आपल्या प्रेक्षकांसाठी तुमचं नाव आणि फोन नंबर या ठिकाणी सांगा. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल, आपल्याकडे ही चवचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आपलं नाव आणि मोबाईल नंबर एक सविस्तरपणे सांगा.
नाव आणि नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा. नाव आणि
माझं नाव वृषाली परब आणि माझा नंबर आहे ज्याच्यावर तुम्ही ऑर्डर देऊ शकता तो आहे 8691089993.
परत एकदा सांगा.
8691089993. आणि अजून एक पर्यायी नंबर म्हणून 8691089992 घ्या.
शहापूरकरांसाठी आसनगावमध्ये मालवणची चव जर अनुभवायची असतील तर ह्या कुटुंबाकडे जरूर भेट द्या आणि ह्या कुटुंबाकडून या मालवणी पदार्थांची चव आपल्या जिभेला रेंगाळल्याशिवाय राहणार नाही असं आपण या ठिकाणी जनता दरबारच्या वतीने लोकांना आवाहन करूया. या कुटुंबाच्या स्टॉलला देखील भेट द्या आणि गरज पडल्यास आपण त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देऊ खाली, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी त्यांच्याकडे आपली ऑर्डर नोंदवू शकता. आपल्याला जे हवं असेल ते ते तयार करून आपल्याला देतील आणि चवीची खात्री या ठिकाणी आपण देऊया. आपण या ठिकाणी टेस्ट देखील बघूया. या ठिकाणी हे झालेलं आहे का मालवणी?
हो हो हो.
हे बघ, या ठिकाणी चिकन बनवलेलं आहे, सुक चिकन फ्राय. या ठिकाणी आपण खूप छान अशी चव या ठिकाणी या चिकनची झालेली आहे. पूर्ण असं रेंगाळते जिभेवरती. तसेच सगळ्या थाली या ठिकाणी पाहता आपण. सगळ्या थालींचं वैशिष्ट्य असं आहे की छान अशा सजवलेल्या थाली आहेत आणि 200 रुपयामध्ये ही थाली, 300 रुपयामध्ये थाली ही खूप काय कॉस्टली देखील नाहीये. हॉटेलपेक्षाही कमी दरामध्ये या ठिकाणी ही सेवा देत आहे. आपण 3 दिवस हा महोत्सव चालतोय, आज, उद्या आणि परवा. अवश्य आपण शहापूरकरांना या ठिकाणी आवाहन करूया की या स्टॉलवर या आणि चवीचा आनंद घ्या. या ठिकाणी प्रॉन्स देखील झालेले आहेत, ते आपण त्याची देखील चव पाहूया. खूप छान अशी चव जिभेवरती रेंगाळते. मसाले उत्तम मालवणी प्रकारचे जे मसाले आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. मालवण म्हटलं का या ठिकाणी सोलकढी ही महत्वाचा एक पदार्थ असतो. ही सोलकढी या ठिकाणी तयार आहे. आपण त्या सोलकढीची देखील या ठिकाणी चव पाहणार आहोत. यांनी आपल्यासाठी ही सोलकढी दिलेली आहे. खूप छान अशी चव या ठिकाणी सोलकढीची आहे. मालवणची चव अनुभवायची आहे तर अवश्य या स्टॉलला भेट द्या असं आपण या ठिकाणी प्रेक्षकांना सांगूया. खूप छान चव सर्वच पदार्थांची आहे. अवश्य भेट देऊन मालवणी पदार्थांचा स्वाद घ्या असं या ठिकाणी प्रेक्षकांना वारंवार आपण सांगूया आणि थांबूया. janata darbar पाहत राहा आणि सबस्क्राईब करा janata darbar.